रेल्वे स्थानकाच्या आवारात फडकला भव्य तिरंगा. 100 फूट उंचीवर 30 बाय 3 मीटरचा राष्ट्रध्वज. शेगाव येथील रेल्वे स्थानकाच्या आवारात 10 ऑगस्ट रोजी स्थानिक रेल्वे प्रशासनाकडून प्रचंड उंचीवर भव्य असा राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. राष्ट्राभिमान व देशाचे प्रतीक असलेला 30 बाय 3 मीटरचा हा भव्य राष्ट्रध्वज 100 फूट उंच ध्वजस्तंभावर डौलाने फडकतानाचे दृश्य अतिशय मनमोहक दिसते. हा भव्य ध्वज स्तंभावर फडकल्यानंतर सर्व उपस्थितांनी राष्ट्रगीत गाऊन वंदना दिली. या प्रसंगी स्थानक प्रबंधक मोहन देशपांडे, परिवहन निरीक्षक पांडुरंग धर्माधिकारी, ठाणेदार शांताराम हरणे, रेल्वे पोलीस स्टेशन ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेकानंद राळेभात यासह दोन्ही पोलीस दलाचे कर्मचारी हजर होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.